Maharashtra च्या गुन्हेगारी इतिहासात संतोष देशमुख हत्या प्रकरणानं एक गंभीर वळण घेतलंय. या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराड सध्या चर्चेचा बिंदू ठरलाय. खंडणी प्रकरणात पोलीस कोठडीत असलेल्या वाल्मिक कराडवर आरोप आहे की त्याचे बीड पोलिसांसोबत हितसंबंध आहेत. इतकंच नाही तर बीड पोलीस दलातील काही सदस्य त्याच्या समर्थकांमध्ये गणले जात असल्यानं त्याला विशेष म्हणजेच VIP treatment दिली जात आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक मोठा दावा करून खळबळ उडवून दिली आहे. वाल्मिक कराडचा प्रभाव केवळ बाहेरच नाही तर कारागृहाच्या चार भिंतींमध्ये पसरलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी नुकत्याच केलेल्या एका विधानात सांगितलंय की बीडच्या मध्यवर्ती कारागृहात वाल्मिक कराडने स्वतःची गँग तयार केली आहे. त्याच्या गँगमधील छोटे आणि मोठे गुन्हेगार मुद्दाम होऊन स्वतःवर एखादा गुन्हा ओढवून घेतात आणि त्यानंतर त्यांची रवानगी बीड कारागृहात केली जाते. कारागृहात पोहोचल्यानंतर हे गुन्हेगार थेट वाल्मिक कराडच्या जवळ पोहोचतात. त्यानंतर रात्रीच्या वेळेस त्यांची खास मैफिल भरते आणि कोणत्याही प्रकारची भीती किंवा दडपण नसल्याचा ते अनुभव घेतात. वाल्मिक कराडला बीडच्या मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आलं होतं. त्याच्यासोबत 7 हवालदार तैनात असल्याची माहिती समोर आली. याबाबत जितेंद्र आव्हाड यांनी टोकाचा आक्षेप घेतलाय. Maharashtra च्या इतिहासात कधीही असं पाहायला मिळालं नाही की कायद्यानं जामीन नाकारलेल्या आरोपीला अशा प्रकारे विशेष वागणूक दिली जाते. हा संपूर्ण प्रकार पाहून वाटतं की सरकारनं ठरवलं आहे की त्याला कारागृहात असल्याची जाणीवच होऊ द्यायची नाही, असं ते म्हणाले. वाल्मिक कराडचं नाव फक्त संतोष देशमुख हत्या प्रकरणापुरतं मर्यादित नाही, त्याचा गुन्हेगारी प्रवास अनेक वर्षापासून सुरू आहे. खंडणी, हत्या आणि आर्थिक गुन्ह्यापासून ते राजकीय वरदहस्ताने त्याच्या साम्राज्याचा विस्तार झालाय. एका स्थानिक गुन्हेगारापासून तो एका मोठ्या गँगचा म्होरक्या कसा बनला हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणानं बीड आणि आजूबाजूच्या भागात एक मोठी खळबळ माजवली होती. देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचा संशय होता. अनेक साक्षीदार आणि पुरावे समोर आल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. मात्र अटकेनंतरही त्याचा प्रभाव कमी झाल्याचं दिसत नाही. उलट तो कारागृहात असताना त्याच्या गँगच्या हालचाली अधिक तीव्र झाल्याचे समोर आले आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या आरोपानुसार वाल्मिक कराड आणि बीड पोलीस दलातील काही अधिकाऱ्यांमध्ये जवळीक आहे आणि या कारणामुळेच त्याला VIP treatment मिळत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. वाल्मिक कराड हा कायद्यापेक्षा वरचढ वाटत आहे. अशा प्रकारच्या वागणुकीमुळे कायद्याच्या अधिष्ठानावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे, असं आव्हाड म्हणालेत. त्यांनी सरकारवरही सडकून टीका केली आणि असं म्हटलंय की वाल्मिक खडा तो सरकार से बडा, थोडी तरी लाज बाळगा. वाल्मिक कराडच्या कारागृहातील गँगविषयीचे आरोप समोर आल्यानंतर कारागृह व्यवस्थेतील त्रुटीही उघड झालेल्या आहेत. कारागृहात सुरक्षेसाठी तैनात असलेल्या अधिकाऱ्यांना काय भूमिका बजावायची आहे याचा स्पष्ट विचार होत नाही. गुन्हेगारांचे मनोबल उंचावणाऱ्या अशा घटनांमुळे सामान्य नागरिकांमध्ये भय निर्माण होत आहे, असं देखील अनेक तज्ज्ञांचं मत आहे. वाल्मिक कराडचा कारागृहातील प्रभाव आणि त्याला मिळणारी VIP treatment ही लोकशाही व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. जर एका गुन्हेगाराला अशी वागणूक मिळत असेल तर सामान्य लोक काय अपेक्षा ठेवतील? असा प्रकार चालू राहिला तर लोकांचा न्याय व्यवस्थेवरील विश्वास उडू शकतो, असं देखील तज्ज्ञांचं मत आहे. वाल्मिक कराडच्या प्रकरणानं समाजाला एक गोष्ट शिकवली आहे की गुन्हेगारीचा सामना करणं केवळ पोलिसांचं किंवा सरकारचं काम नाही, तर नागरिकांनीही जागरूक राहायला हवं. अशा प्रकारच्या घटनांवर आवाज उठवणं ही समाजाची जबाबदारी आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा प्रभाव केवळ गुन्हेगारी जगापुरता मर्यादित नाही, तर तो कायद्याच्या व्यवस्थेलाही प्रश्न विचारतो आहे. जितेंद्र आव्हाड, सुरेश धस यांच्यासारख्या नेत्यांनी या प्रकरणामध्ये पुढाकार घेतल्यानं सरकारवर आणि पोलीस यंत्रणेवर दडपण आलंय हे खरं आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील या प्रकरणावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आता पाहावं लागेल की या प्रकरणात पुढे काय घडतं आणि सरकार व पोलीस दल हे आरोप खोडून काढण्यासाठी काय उपाययोजना करतात. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की वाल्मिक कराड प्रकरणाने Maharashtraच्या गुन्हेगारी इतिहासात एक नवीन पान जोडलंय. यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. Marathi Mandaliवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू अशाच माहितीपूर्ण आणि सविस्तर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.